काय झुलवायचं ना?
रांगोळी भारी बनवली आहे.
एकटीने खाल्ले? मम्मी नाही खात गोड. गप्प बस. नाही खात गोड.
ते खडी साखर आणि एक शेंगदाण्याची बस झाली.
दीदीचं काय?
थांब, तिकडे जाऊया. उठ सई.
हा.
सई उठ, जागा बाजू.
काय करतो शिव हे? तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज गोकुळ अष्टमी निमित्त हा व्हिडिओ आहे. तर आपण चाललो आहे पूजा करायला. तर आता बघूया, 11:45 झाले जवळजवळ. 15 मिनिटानंतर आपण पूजा चालू करणार. तोपर्यंत चला बघूया काय काय तयारी झाली ती. चला सई, कोणी केली तयारी? हा सई, मला वाटतं तू केली सई. तू काय केलंस सांग मग. काय काय केलंस? काय खाल्लं काय? हा, काय नाही. कोण आहे बाबू? काय करतोय? इकडे बघ. ए, लाजला. कोणाची पूजा आज? शिव, ए शिव.
मेकअप बघितला हर्षूचा?
हा.
आय शॅडो काय काय.
बघूया बघूया बघूया, काय काय मेकअप केला दाखव शिव. इकडे इकडे बघ, इकडं. काय काय केलं मेकअप? अरे बाबा बाबा, कोणी केला? कोणी केला? जोरात जोरात शिव, जोरात, अजून जोरात. 12 वाजता जन्म होतो. भजन वगैरे. पाळणा कोण बोलणार आहे? पाटण. शिव ये इकडे, पूजा करूया, पूजा करूया.
तू करणार आहे, अभिषेक करणार आहे, रुबी तू करणार आहे पूजा.
त्या वातीच्या पेटून झाल्या.
ते फॅनच्या हवेमुळे ना.
आणि हवा इकडनं पण येते, फॅन कूलर आहे.
तर तीर्थ एक
वाटाणा.
चिकनचा वास येतोय.
अरे हो, प्रसाद आहे.
चिकनचा वास येतोय. चिकन नको मला.
प्रसाद आहे. नाही, चमचा.
ती बोलते
नाही बाबा, पूजा करताना नाही बोलत.
शिव.
त्याला दे.
नो बेबी. कपडे दे.
शिव इकडे शिव.
हय जाणार समोर.
कपडे दे.
पुढे थोडं.
गेल्या वर्षी आपण गेले होते, किती कधीच वर्ष गेला ना, समजला पण नाही.
गेल्या वर्षी शिव कृष्णा बनले.
दे माळ दे.
शिवला कृष्णा बनवला होता ना गेल्या वर्षी.
एकच बदलली ना.
12 वाजले बरोबर.
हे दे गंध दे. हे दे गंध दे, अष्टगंध दे.
काढली आहे अष्टगंध घेतला.
या नमस्कार.
बाई ए बाई सई.
सई शिव या पटापट पूजा करा.
काय रापाल काय होत राप्या.
शिव गेल्या वर्षी किती वर्षाचा होता? 2 वर्ष आले होते ना शिवला. सई तू बस.
सई आहे.
बस याच्यावर. मध्येच बस. हा, अशी.
लावतो.
कुठे खाली? दिवा आहे खाली बस.
कापूर कुठे आहे ग तो?
ठीक आहे, तांदूळ चालला.
लागेल.
काय राहिला होता शिव? <laughs>
शिजवलं.
खाली असतो शिव.
पूर्ण पूर्ण पाया पड शिव. शिव नाक घासून पाया पड, नाक घासून पाया पड.
झोपून हे करा, झोपून शिव.
हा झोपून झोपून.
झोपा झोपून.
हा व्हेरी गुड.
अरे
अरे वा.
काय ग, चादर कधी बदली करणार?
<laughs>
नाही.
शिव मजा आली?
आज नको ती चादर घ्यायची, नवी होती काढून टाक.
ए शिव मजा आली पूजा करायला बाप्पाची?
चला आता.
पहिल्यांदा
ये तू ये. घंटी नाही वाजवलेली आहे. आता तुम्ही पूजा करून घ्या आणि घंटी वाजवा.
पण नीट पकड बस.
ही बघ इथे.
हा.
हळदी कुंकू ते बघ खाली.
हे धर, वाजव धर. हे करते.
हा बघ, पाय पडतो. अरे वा,
ते दूध घालू पोळ्यामध्ये आता.
अरे वा, कुठची गाडी आहे ही? फॉर्च्युनर. हा शिव, दाखव मला कुठची गाडी, नाव काय गाडीचं? किती गाड्या शिव तुझ्याकडे? वाव, किती आहेत रे? दाखव दाखव. हा हा, हे काय? हे बघ किती गाड्या आहेत बघा शिवच्या. काय तुटली? तुटली गाडी? कशी तुटली? कोणी तोडली ती? हा,
हो बाबू
लिपस्टिक
आणि
I shadow lipstick. तुझा घर आहे बाबू.
काय केलं, काय केलं सई?
हा, आय शॅडो आणि लिपस्टिक, ब्लश.
काय केलंय शिवला? <laughs> शिव काय केलंय तुला? हे शिव,
ते दिवे लावलेला एक गेला.
पंखा बंद करा.
चटई हे घे बसायला.
चला आता आरती पण झाली आहे, पटापट चला. शिव, आरती करणार तू? रशी बांधायला बघ, हा, आहे ना.
अजून थोडस मोठं पाहिजे.
नाही नाही, सही त्या ठीक आहे, चल.
कंसाच्या बंदीगृहात माता यशोदेवकी झाली प्रसूत. पहारेकरी होते झोपेत, उघडली सारे द्वारे अवचित, जो बाळा जो रे जो. वसुदेवाने संधी साधुनी बाळास आपुल्या सवे घेऊनी यमुने काठी आले चालूनी, चरण स्पर्शाने फाकले पाणी, जो बाळा जो रे जो. गोकुळामध्ये नंदाच्या घरी बाळास आणून ठेवी सत्वरी.
ते आई
बंदीगृहामध्ये आले माघारी, काय वर्णावी लीला ईश्वरी, जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी ढोल सनई वाजू लागले ठाई ठाई, माया यशोदा हर्षून जाई, आनंद भरात सुचेना काही, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी चौथा आनंद, गोपिका नाचून घालती साद, भरला गोकुळी नवीन छंद, पाहुनी सारे नाचे गोविंद, जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी पूजली पाचवी, वेलीना फुले नवी पालवी, हर्ष मावेना गोकुळ गावी, मूर्ती हरीची मनी साठवावी, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी सटवी पूजून साऱ्या गावात वाटती वाण, नर नारी सारे गोळा होऊन विजवीती बाळा नाचून गाऊन, जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी थाटच न्यारा, जणू सटवीच घालते फेरा, सायंकाळीच्या शुभ प्रहरा या गया अंगारा करा, जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशीची ऐकावी रीती, थाटामाटाने बाळा सांगती, बाळंतिणीला नाऊ घालती, गोप गोपिका जागरण करीती, जो बाळा जो रे जो.
उगवला बाई नववा दिवस, माता यशोदा करते नवस. उदंड आयुष्य लाभो बाळाला, खेळणे पाळणे वाईन खास, जो बाळा जो रे जो. 10व्या दिवशी 10वा शृंगार, नावी सारवी घराने दार, नाचती आनंदे गवळ्यांची पोर, यशोदा ओठा भरी झरझरा, जो बाळा जो रे जो. 11व्या दिवशी 11वी चौकी, यशोदा माई बसली मंचकी, आनंद मणी आणि मुखी, घरोघरी घनश्याम देखी, जो बाळा जो रे जो. 12व्या दिवशी बारशाचा थाट, पक्वानाची करती वाटाघाट, दारी हजारो अंथरले माट, गोप गोपिकांची गर्दी अफाट, जो बाळा जो रे जो. 13व्या दिवशी 13वा रंग, पाण्यात खेळे श्रीरंग,
बाकी सगळी ते लावला नाही.
बाळाच्या हसण्याचा न्याराच डंग, पाहुणे नरनारी झाले दंग, जो बाळा जो रे जो.
नाही येऊ दे, राहू दे. पूजा चालू.
14व्या दिवशी 14वा क्षण, दारी देवती अवघे ब्राह्मण, टकमक पाहे मन मोहन, यशोदाबाईचा जीवल्या की प्राण, जो बाळा जो रे जो.
हॅलो पाळणा जोरात जरा.
शुभ दिन तो आला 15वा, अवघ्या नारींचा भरला मेळावा, गोविंद गोपाळ मनाती घ्यावा,
अजून जोरात चालव थोडासा, अजून जोरात चालव.
हल्ला
कानी
पाळणा हलू दे तरी.
अरे अडकतो थोडासा जोरात येतो.
पडावा मंजूळ पावा, जो बाळा जो रे जो.
सावकाश ते आते आहेत ना.
16व्या दिवशी सणाला सोहळा, टाळा आपला थांबी फटाळा, निद्रा करी लागून दे डोळा, दास कोटाडे वंदी घन निळा, जो बाळा जो रे जो. आता
चला आता चला, 5 जणांनी पाळणा हे करा.
जो बाळा जो रे जो.
शिव ये, ये शिव ये, सही पकड.
या तुम्ही
दे दे ते दे माझ्याकडे जा.
जा पकड जा.
माचीस कुठे ठेवली?
ठीक आहे. माचीस माचीस पाहिजे.
कापूर हे करायला.
कशाला ते बत्तीवर पेटते.
चौका चौकास, हा असा हळूहळू असं बोल. जो बाळा जो जो रे जो, शिव बोल.
चला. तो गायकवाड, तोच तो गायकवाड बोलतोय आता है ना, पोलीसवाला तो.
तिकडे कोणतरी माणूस बोलतोय पाळणा. अशा प्रकारे आपला बारसा झालेला आहे. सई, पेढे कुठे आहेत?
आहेत
बारशाचे पेढे.
ते बघा पेढे तिथे आहेत.
करता वर्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर विटशेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. रत्नाकाचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उडी, हिरे जडित मुकुट शोभा तो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न पनिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड श्रीनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुवर. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. 28 विटवारी उभा, वामंगे रखुमाई दिव्य शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाहे भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा,
पांडुरंगा, रखमाई वल्लभा,
राईच्या वल्लभा पावे दुलगा. जय देव जय. गळा करटे उनकंठी, कासे पीतांबर कस्तूर ललाटी, देव सुरवर नित येती भेटी, गरुडा हनुमंत पुढे उभे राहती. राईच्या वल्लभा पावे जय देव जय देव. हरचंद्र पाळा, सुवर्णाची कमळे उन्माळे गळा, राई रखुमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा.
जय देव जय देव जय पांडुरंगा,
हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा
पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू
कुरवंड्या येती, चंद्रभागे माझे सोडून या देती, दर्शन नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव
पांडुरंगा,
हरी पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे. जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी
भक्तजन येती व साधू जन येती, चंद्रभागे माझे सोडून दर्शन हेया मात्रे तया या मुक्ती, केशवाची नाम जय देव जय देव
जय पांडुरंगा.
हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे आहारी, आरी पडलो आता संकट निवारी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरी
जय देव. होणे पा तुझायचे नाही, चारी समले परंतु न बोलवे काही. काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू बघता लागे पाऊस लवलाई. जय देव जय
देवी महिषासुरमर्दिनी
सुरवर ईश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न होती निराशा, क्लेशापासून तोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देव जय देव. सुरवर ईश्वर वरदे तारिक संजीवनी. जय देव. विक्राळा ब्रह्मांडे माळा, विषे कंठ काळा केंद्री ज्वाळा. लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे जुळजुळा. स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ
गौरी कुमरा जय देव जय देव. गौरी कुमरा बोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती रुद्रांच्या माळा.
तुझीचे ज्ञान ऐसा शंकर शोभे वन्ना.
जय देव जय देव देवी शंकरा ओ
स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती. त्याचं काय चाललंय काय?
देवी देवी सागर
मैतन पै केले त्या माझी अवचित हरण सापडले. तेजा असूरपण प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
देव देव देवी शंकरा ओ
स्वामी शंकरा आरती ओ वाळू भावारती ओ वाळू गौरी गौरा जय देव जय देव.
वाघांबर
सुंदर मदनारी पंचानन मनमोहन, कोटीचे बीज माझे सकळ टिळक नाम दासा अंतरी. जय देव जय देव.
शंकरा ओ
स्वामी शंकरा आरती ओ वाळू.
आरती ओ वाळू गौरा जय देव जय देव.
जनवंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे वाईन. तुम्हेव माता पिता तुम्हेव हो, तुम्हेव बंधू सखा तुम्हेव, तुम्हेव विद्या द्रविण तुम्हेव, तुम्हेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रिया वा पूजा स्मरा वा करोडि वासुदेव केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर महादेव गोपिका वल्लभ जानकी नायकम हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण
हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण
कृष्ण हरे हरे. हाती घोडा पालखी जय कन्हैया
लाल की.
सदा सर्वदा
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उभे शिव नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची. जय जय रघुवीर समर्थ गुरुदेव दत्ता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी मी ठेवितो मस्तक, ज्या ठिकाणी तेथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. मी बाळताने अशी सेवा करू काय अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाबू.
गणपती बाप्पा
मोरया. बोला बाळ कृष्ण की
हाती घोडा पालखी जय कन्हैया लाल की. असं पाणी हे केलं.
इकडे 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 वरती बघा. Bye bye. सुंट घ्या, सुंट सुंट भारी बनवले.
ए बाबा, दिवा आहे तिथे बेटू. सगळीला गोड आवडला सुंटवडा.
दूध पोहे.
बाप्पा आहे ना. अरे ते नाही रे, ही प्रसादी नाही दिली. पाहिजे झाले पाच, एक दोन तीन चार पाच सहा.
चला, अशा प्रकारे आपला आजची पूजा झालेली आहे.
जय करा, जय करा.
चला, बाय बाय. भेटूया आपण अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. ए बाय बाय कर सई. झाले मग सांग बाबू, ये बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय कर, बाय बाय.